मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. pm किसान योजनेच्या बाबत अतिशय मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. ती म्हणजे pm किसान योजनेच्या हप्त्यामध्ये जो काय आपल्याला pm किसानचा हप्ता भेटतो त्याची जी रक्कम आहे त्या रकमेमध्ये आता वाढ झालेली आहे. तर नेमकं किती रुपयांनी यामध्ये वाढ झाली याबाबतची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं अत्यंत गरजेचं आहे. तर मित्रांनो, तत्पूर्वी जर आपण चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल आयकॉन प्रेस करून घ्या. आपण नेहमी सरकारी योजना व शेतीविषयक योजनाची माहिती या चॅनलवरती नेहमी देत असतो. तर जास्तीचा वेळ वाया न घालवता करूया व्हिडिओला सुरुवात. तर बघा मित्रांनो, नमो किसान या योजनेमध्ये सहा हजार आणि महाराष्ट्र सरकारचे सहा हजार म्हणजे सध्या शेतकऱ्यांना बारा हजार रुपये मिळतात. पण या योजनेमध्ये आपल्या महाराष्ट्र सरकारने तीन हजार रुपये यामध्ये वाढवलेले आहेत. म्हणजेच आपल्याला आपल्या जे महाराष्ट्रातील जे शेतकरी आहेत या शेतकऱ्यांना प्रति वर्षाला पंधरा हजार रुपये मिळणार आहे, अशी माहिती महाराष्ट्र राज्याचे mukhymantry devendrfadnvis यांनी दिलेली आहे. त्याचबरोबर pm किसान एकोणीसवा हप्ता आपल्याला अजून मिळाला काही नाही मिळाला आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तर मित्रांनो, ही होती आपली आजची माहिती. माहिती आवडली असेल तर मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.